नमस्कार. गोपाळ इंदूवरती खूपच चिडलेला असतो. गोपाळ इंदूला म्हणतो, इंदू खोटारडी आहेस तू, खोटारडी. माझ्याशी खोटं बोलतेस तू आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. इंदू, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ अरे काय बोलली मी तुझ्याशी खोटं? मी तर तुझ्याशी काहीही खोटं बोललेली नाही गोपाळ, प्लीज मला काय ते नीट सांग. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू मोठ्या बाई तुझ्याशी कसं वागतात कसं नाही हे तू माझ्याशी लपवून ठेवलंस. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे जाऊ देत ना, आणि मोठ्या बाई आजच माझ्याशी रूडली वागतात असं नाही. तू काय बोलतोयस ते कळतंय का तुला? जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझं हे वागणंच पटलेलं नाही. तू जे काही वागतेस ना तेच चुकीचं आहे. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता काही एक थांबवायचं नाही आणि मला आता काहीच थांबवण्याची गरज नाही. जे काही घडतंय ना ते सर्व तुमच्या समोर आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. मुळात तुमचं वागणंच पटत नाहीये मला. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ हा विषय सोडणार आहेस का? ज्या विषयावरती बोलून काहीही उपयोग होणार नाही त्या विषयावरती बोलायचंच कशाला? आणि गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, मोठ्या बाईंशी वाद घालून काही उपयोगाचं नाही हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा गोपाळ बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा मोठ्या बाई तुझ्याशी जे काही वागल्यात ते चुकीचं वाटतं मला आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ असं म्हणता इंदू बोलते, जाऊ देत ना, विषय सोड आणि तसंही या विषयावर आता बोलू नकोस. गोपाळ दुसरं काहीतरी बोल ना. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, इंदू मी आता ठरवलंय तुला या सगळ्या गोष्टींपासून दूर न्यायचं. तेव्हा इंदू बोलते, म्हणजे म्हणजे काय करणार आहेस तू गोपाळ? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, इंदू तुला या रोजच्या गोष्टींमध्ये अडकून राहण्यापेक्षा आपण दोघं लग्न करूया आणि मुंबईला कायमचे निघून जाऊया. तेव्हा मात्र इंदू खूपच नर्वस होते. तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. ती स्वतःशीच बोलते, नाही गोपाळ, मी असा निर्णय नाही घेऊ शकत, कारण माझ्यासाठी शाळा महत्त्वाची आहे आणि त्यासाठी मला विठूच्या गावात राहणं महत्त्वाचं आहे. काही झालं तरीसुद्धा मी विठूचं गाव सोडून जाणार नाही म्हणजे नाही. मी विठूच्या गावातच राहणार आणि विठूच्या गावात राहूनच सगळी कोडी सोडवणार.
त्यावेळेला मात्र गोपाळ बोलतो, इंदू काय झालं, अगं बोलशील का? त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ तुला तर माहिती आहे मी विठूची वाडी सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, अगं लग्न झाल्यानंतर गेलीच असतीस ना, मग तू असं कसं काय बोलतेस? त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ मला वाटलं नव्हतं की तू असा निर्णय घेशील. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी जर का जास्त काही महत्त्वाचं असेल तर माझ्यासाठी दुसरं काही नाही तर फक्त आणि फक्त विठूची वाडी महत्त्वाची आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू मला माहिती आहे तुला विठूची वाडी किती महत्त्वाची आहे ती, पण कितीही काही झालं तरीसुद्धा इंदू तू माझा विचार करणारच ना. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ मी तुझा विचार नक्कीच करणार, मी नाही म्हणतच नाही, पण तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. कारण काही झालं तरीसुद्धा गोपाळ मी मी तुला या बाबतीत नाही साथ देऊ शकत. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू तू काय बोलतेस कळतंय का? अगं तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तरीसुद्धा तू असं का वागतेस? खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या बाबतीत बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं, आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मला प्लीज शांतता असू दे. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ समजून घे, मी हे गाव सोडून नाही जाऊ शकत, आपण दोघंही इथेच राहूया. गोपाळ तुला मी पाहिजे की तुला मुंबईला जायचंय ते मला सांग. त्यावेळेला लगेच गोपाळ बोलतो, इंदू हा प्रश्न तर मी सुद्धा तुला विचारू शकतो ना? इंदू तुला कळतंय का तू काय वागतेस ते? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मला कळतंय गोपाळ, तुला आत्ता माझ्या प्रश्नांचा खूपच राग येतोय, पण तू जरा विचार कर गोपाळ, माझ्यासाठी विठूची वाडी किती महत्त्वाची आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुझ्यासाठी विठूची वाडी महत्त्वाची असेल ग, पण तुझ्यासाठी मी महत्त्वाचा नाही का? अगं तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, तरीसुद्धा तू असं वागतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही गोपाळ, माझं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे. खरं सांगायचं तर मी तुझ्याशिवाय राहूसुद्धा शकत नाही, पण तू असा विचार का करतोस गोपाळ? तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? अरे जरा तरी विचार कर. त्यावेळेला मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, जाऊ दे इंदू, मला तर आता तुझ्याशी काही एक बोलायची इच्छाच नाही.
कारण मुळात तू ठरवलेलंच आहेस की काही झालं तरीसुद्धा तू स्वतःचाच विचार करणार, माझा नाही. आणि त्यासाठी मग माझं काही झालं तरीसुद्धा तुला काही एक फरक पडत नाही. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ तू असं का बोलतोस? गोपाळ अरे माझ्यासाठी तू सुद्धा महत्त्वाचा आहेस आणि कायम असणार आहेस, पण तू जो निर्णय घेतोस ना तो योग्य निर्णय घेत नाहीस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ तडक तिथून निघून जातो. त्यावेळेला इंदू बोलते, मी काय करू मलाच कळत नाही. माझ्यासाठी माझी विठूची वाडी तर महत्त्वाची आहे, पण माझं प्रेमसुद्धा महत्त्वाचं आहे. पण हे गोपाळला कसं समजावून सांगू तेच मला समजत नाही. गोपाळ काही आता समजूनसुद्धा घेणार नाही. काय करावं कसं करावं तेच मला कळत नाही आहे. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. पण आता मात्र खूप झालं. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माझ्या आयुष्यातून माझ्या गोपाळला लांब नेऊ देणार नाही. त्यासाठी मला काही करावं लागलं तरीसुद्धा चालेल, मी कोणत्याही निर्णयापर्यंत जाईल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ पप्प्याला म्हणतो, पप्प्या ती इंदू कोण स्वतःला समजते? तिने काय गावचा ठेका घेऊन ठेवलाय का? दुसऱ्या कुणाशी लग्न झालं असतं तर ती या गावातून गेलीच असती ना. मला तर आता असंच वाटतंय की ती माझ्या प्रेमाला होकार दिला कारण मी या गावचा आहे म्हणून, तिला याच गावात राहता येईल म्हणून. त्यावेळेला पप्प्या म्हणतो, हे बघ गोपाळ, इंदूबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, गैरसमज? गैरसमज तर तिने करून घेतलाय. ती जे काही वागते ना ते चुकीचं वागते आणि त्यासाठी मला तिच्याशी बोलावंच लागेल, कारण तिचं वागणं खूपच चुकीचं आहे. त्यावेळेला पप्प्या बोलतो, जाऊ देत ना, उगाच कशाला वाद घालतो, सोडून दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि गोपाळमधला हा दुरावा कायमचा कमी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.